नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नोत्तराचा खेळ खेळणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुमची जी कमेंट आहे ते आम्ही वाचणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही काय कमेंट केलेत आणि त्याचं उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलवरती खूप कमेंट केलेल्या आहेत, त्या कमेंट आपण वाचून त्या कमेंट प्रत्येकाची कमेंट वेगवेगळी आहे, कुणाची सकारात्मक आहे तर कुणाची नकारात्मक आहे, तर कुणी माहिती घेण्यासाठी कमेंट केली, कुणी माहिती देण्यासाठी कमेंट केली, कुणी माहिती दिली, ते आपण पूर्ण कमेंट आज त्या व्हिडिओमध्ये आपण वाचना वाचणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुमची पण काही कमेंट असेल तर ते कमेंटमध्ये टाका, जेणेकरून आम्ही ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. जरी आम्हाला नाही आले तरी जे ऑडियन्स लोक, जे बघणारे लोक आहेत ते तुमच्या कमेंटला रिप्लाय देऊन तुमचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या चॅनलवरती तसं पण आहे. तर शेतकरी बांधवांनो, या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे जे प्रश्न असतील, ते काही कमेंट असतील ते कमेंट करा, जेणेकरून तुमचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं जे इन्स्टॉलेशन आहे, सोलरचं इन्स्टॉलेशन आहे, जे अर्जची प्रोसेस आहे, जे पेमेंट प्रोसेस आहे, जे सर्वेची प्रोसेस आहे, त्या संदर्भात पण काही आपल्याला कमेंट आल्या त्या पण आपण कमेंट वाचणार आहोत. त्या अगोदर आपण शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की तुम्ही जर सोलार चा अर्ज केला असेल तर आता इथून पुढं असं थोडासा टाईम लागतोय, जेणेकरून किती टाईम लागतोय ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काही शेत यूट्यूबवाल्यांनी की असं पण सांगितलं की दहा दिवसात तुम्हाला सोलर भेटणार, त्या संदर्भात पण खूप व्हिडिओ व्हायरल झाले, पण तसे काही व्हिडिओ व्हायरल झाले तरी ते शक्य नाही आहे, कारण आताचे जे सोलार इन्स्टॉलेशनची पूर्ण प्रक्रिया आहे त्याच्यासाठी खूप टाईम लागतो आहे, खूप वेळ लागतो आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये खूप सोलारचे अर्ज भरण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुमचं जे अर्ज आहे, जो तुमचे प्रोसेस आहे ते खूप लेट होते, डिले होते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांच्या कमेंट आलेले आहेत, ते कमेंट आपण वाचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचे जे प्रॉब्लेम असेल, जे तुमच्या काही अडचणी असतील ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर आपण कमेंट वाचायला सुरुवात करूया की एक पहिली कमेंट आहे की सर, सतरा मार्च दोन हजार चोवीसला आम्ही पैसे भरलेले आहेत, अवी कंपनी निवडली असून ते आल अजून आले नाही. ठीक आहे, तर मार्चपासनं आता जानेवारी आहे, तर तुम्ही लक्षात घ्या की मार्च हा चौथा महिना, सॉरी तिसरा महिना असतो, तर त्यांच्या फॉर्मला आता आहे ते आठ नऊ महिने होत आले, त्यांना अजून सोलार पंप भेटलेला नाही, म्हणजे त्यांनी पैसे भरून त्यांना सात आठ महिने झाले, तर त्यांना अजून पेमेंट जे सोलारचा जे संच आहे, जे सोलारचं इन्स्टॉलेशन आहे त्याची अजून प्रक्रिया सुरू झाली नाही. त्याच्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्ही आता अर्ज केला असेल, जर तुम्ही घाई गडबडीत केला असेल, म्हणजे तुमचं एक दोन महिने झाले असेल तर तुम्ही घाई गडबड करू नका, कारण की आधीचेच जे सहा सात महिन्याचे जे लोक पेंडिंग आहेत त्यांचंच इन्स्टॉलेशन बाकी आहे. त्यामुळे तुम्ही जस्ट आता अर्ज केला असेल तर तुम्ही या योजनेला थोडासा वेळ द्यावा लागेल. ठीक आहे, तर आपल्याला एक दुसरी कमेंट आली की सर पाच महिने झालं पैसे भरून अजून तर मटेरियल आलं नाही. तर मी आपण आताच ते सांगितलं की आठ नऊ महिन्यावाले पेंडिंग आहेत आणि जे उर्वरित जे आहेत त्यांचंसुद्धा आता लवकरच होईल. जसं जसं तुमचं वेळ जाईल तसं तसं तुमचं जे सोलारचं आहे इन्स्टॉलेशनची प्रक्रिया सोपी होऊन जाईल. ठीक आहे, तर आपल्याला एक दुसरे एक कमेंट आलेले आहे की सर माझा अर्ज नामंजूर करण्यात आला आहे, सर पाण्याचा जलस्रोत उपलब्ध नसणे म्हणून सर मी काय करावे. तर ठीक आहे, तर तुम्हाला असं आलं असेल तर तुम्ही एम एस सी बी ऑफिसला जाऊन एकदा भेट द्या. तुमची काही अडचण असेल, तक्रार असेल तर तिथे जाऊन तुम्ही सांगा, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन तक्रार करण्यापेक्षा तुम्ही थेट ऑफिसला गेला तर तुम्हाला तिथं फायदा होणार आहे, तुम्हाला तिथे उत्तर भेटेल की जेणेकरून तुम्हाला काही अडचण आली असेल तर तुम्ही तिथे तुम्ही मांडू शकता. ठीक आहे, तर त्यानंतर एक दुसरी एक कमेंट आहे की सर माझी जुनी सातबारा अपलोड झाली आहे, सर तिच्यावरती बोरची नोंद नव्हती, सर माझा अर्ज नामंजूर करण्यात आला, सर आता मी काय करावे. तर ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं, तुम्ही ती जी तुमच्या बोरवेलची जी नोंद आहे ती तुमच्या सातबारावर नव्हती, तर तुम्हाला आता जे विहीर आहे तुमचं बोर बोरवेल आहे ते तलाठीमार्फत तुम्हाला ते सातबारावरती नोंद करून घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला रिअपलोडचं ऑप्शन येईल आणि रिअपलोडचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे तुमची जी सातबारा आहे ती तुम्हाला तिथे अपलोड करायची. ठीक आहे, तर त्यानंतर एक कमेंट आलेली आहे बघा, प्रोग्रेसिव्ह अगोदर अगोदरचा एक व्हिडिओ बनवा. ठीक आहे, तर आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवूया. आणि दुसरी कमेंट आहे, सर बँक खाते नंबर चुकला आहे, मेल केला परंतु मेल पोहोचला नाही, काय करावे. ठीक आहे, तर आता आपण तसंच सांगितलं, जर तुमचं अकाउंट नंबर चुकला असेल तर तुम्हाला जी छाननी करणारा विभाग आहे ते तुमची अर्जाची छाननी करून तुमचं जे चुकीचे डॉक्युमेंट आहे तुम्हाला री-अपलोडचं ऑप्शन तिथे येणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना तुम्ही काळजी करू नका, घाई गडबड करू नका, तुम्हाला री ऑप्शनचं री-अपलोडचं ऑप्शन आल्यानंतर तुम्ही तिथे ते अपलोड करू शकता. तर आपल्याला अजून एक कमेंट आहे, सर दहा महिने झाले अजून सोलार भेटला नाही, सिरी कंपनी आहे आणि काय करावे. ठीक आहे सर, दहा महिने झाले आणि त्यांना सोलार भेटला नाही. तर शेतकरी बांधवांना आपण आता सांगितलं की नऊ दहा महिन्यापासून जे लोक पेंडिंग आहेत त्यांचं सोलार येणं बाकी आहे, तर तीन चार महिने भरून जे झाले त्यांना तर अजून थांबावंच लागणार आहे. सर दहा महिने झाले, ठीक आहे, तर शेतकरी बांधवांना तुम्हाला दहा महिने जरी झालं तरी तुम्हाला थोडंसं थांबावंच लागणार आहे, कारण आता सध्या जिल्ह्यात तालुक्यात खूप या सोलारचे अर्ज भरण्यात आलेले आहेत आणि जे पेंडिंग लोक आहेत त्यांचीच कामं सध्या चालू आहेत आणि त्यांची कामं झाल्यानंतर तुम्हाला लगेच संपर्क केला जाईल, तुमचं इन्स्टॉलेशन केलं जाईल. ठीक आहे, तर पुढची एक कमेंट आहे, सर सातबारावर अधिकारामध्ये बोरची नोंद नाही पण ई पीक पेरामध्ये बोर नोंद दाखवत आहे, सर सोलारमध्ये सातबारा नोंद असलेला उतारा मागत आहे, काय करावे माहिती सांगा. तर आता आपण याच्या अगोदरच्या प्रश्नाला उत्तर दिलं की तुमचा जर सातबारावर नोंद नसेल आणि ई पीक पाहणीमध्ये तुम्हाला दाखवत असेल बोर आहे तर तुम्हाला तुमच्या सातबारावर आटावरती तुमच्या म्हणजे बोरवेलची नोंद असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला तलाठीकडे जाऊन तुमच्या सातबाराची वरती विहिरीची किंवा बोरवेलची नोंद करणं खूप गरजेचं आहे. काही दिवसामध्ये तुमचं होऊन जाईल आणि हे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मचा रिअपलोडसाठी तुम्हाला एक डबल रिअपलोडसाठी तुम्हाला ऑप्शन भेटेल, तिथे तुम्ही सातबाराची बोरवेलची नोंद असली सातबारा तुम्ही तिथे अपलोड करू शकता. ठीक आहे. तर दुसरा एक कमेंट आलेली आहे की सर मी मागेल त्याला सोलारचे पैसे भरून पंचेचाळीस दिवस झाले तरी वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन ओपन झालं नाही आणि ते हदगावचे आहेत, तालुका अंबड आहे, जिल्हा जालना. ठीक आहे, त्यांनी असं म्हटलं आहे की पंचेचाळीस दिवस झाले आहेत वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नाही. तर ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो थोडंसं तुम्हाला धीर धरायचा आहे, कारण की सगळी प्रोसेस ऑनलाईन असल्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे आणि हे वेंडर ऑप्शन सगळ्यालाच येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये वेंडरचं ऑप्शन येईल, त्यानंतर तुम्ही वेंडर निवडू शकता. ठीक आहे, पुढची एक कमेंट आलेली आहे, गणेश ग्रीन भारत सोलार चांगला आहे का सर? ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आता काय झालं आहे की पहिल्या जुन्ना, शक्ती अशा काही कंपनी होत्या ज्या की आपल्याला माहिती आहेत. आता सध्या वेंडर लिस्टमध्ये नवीन कंपनी येतात आणि नवीन कंपनी कशी काय आहे ते आपण त्याचा रिव्ह्यू घ्यावा लागतो. आणि आता प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळी कंपनी येते आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता शेतकरी बांधवांनो, जी चांगली शक्ती जी कंपनी आहे तुम्ही ते निवडू शकता. पण चांगली कंपनी कशी माहीत करून घ्यायची ते तुम्हाला नेटवरती सर्च करावं लागणार आहे, कारण प्रत्येक शेतकऱ्याला एक नवीन कंपनी ते, कारण की जे चांगली कंपनी तिचा स्टॉक पूर्ण झाल्यानंतर ते कंपनी तिथून हटवले जाते आणि तुम्हाला नवीन कंपनी दिली जाते. ठीक आहे, असं होतं आहे. तर तुम्हाला त्याचा रिव्ह्यू बघूनच ते तुम्हाला कंपनी सिलेक्ट करावी लागणार आहे. तर पुढची एक कम एक कमेंट आलेली आहे की कुसुमच्या एम के I D भरणावरून I डीवरून भरणा केला आहे एक महिन्यापूर्वी तरी वेंडर सिलेक्शन आलं नाही. तर आता आपण तेच सांगितलं की वेंडर सिलेक्शनसाठी तुम्हाला थोडंसं थांबावं लागणार आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही थोडंसं धीर धरा, जेणेकरून तुम्हाला शेतकरी जे कंपनी आहे त्या कंपन्याकडे सध्या स्टॉकमध्ये खूप कामे आलेले आहेत, त्यामुळे तुमच्या तुम्हाला सुद्धा वेळ लागू शकतो. ठीक आहे, तर मागेल त्याला सौर कुपी कोम पंप योजनेमध्ये पेमेंट करण्यापासून सोलार मिळेपर्यंत ए टू झेड माहिती देणारा व्हिडिओ बनवा. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो लवकरच तो व्हिडिओ येईल, जेणेकरून शेतकरी बांधवांना ही प्रोसेस आहे ते पाहण्यासाठी करण्यासाठी थोडा वेळ दिला जाईल आणि तुम्हाला ते आपण व्हिडिओ लवकरच ते करणार आहोत. तर ठीक आहे, पुढची एक कमेंट आहे की your village is not G S D A list म्हणजे काय, या गावात इतरांना पंप वाटप चालू आहे. तर ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो जी एस डी एचा अर्थ काय की ग्राउंड वॉटर जे सर्वे करणारी कंपनी आहे, ते जे भूजल सर्वेक्षण करणारी जी कंपनी आहे, एजन्सी आहे, ती जे सर्वेक्षण करते त्याच्यामध्ये तुमचे विहिरीचं जे परवानगी असतील, जे बोरवेलच्या उपसाचा लिमिट असेल, काय असेल ती कंपनी, म्हणजेच जे भूजल क्षेत्राच्या जे परवानगी देणारी जी एजन्सी आहे त्या एजन्सीमध्ये तुमचं नाव नाही आहे त्याचं त्याचा अर्थ तसा होतो जी एस डी ए विभाग भू भूजल सर्वेक्षण विभागामध्ये तुमच्या गावाचं नाव नाही, त्याचा असा अर्थ होतो. तर त्यासाठी तुम्हाला एम एस सी बी ऑफिसला जाऊन एकदा भेटायचं, कारण याच्या संदर्भात आपण त्याचा नक्कीच व्हिडिओ बनवूया, त्याची माहिती घेऊन पूर्ण सविस्तर माहितीचा आपण लवकरच त्याचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर ठीक आहे. तर शेतकरी बांधवांना अजून एक कमेंट आलेली आहे की अजून कंपनी निवड झाली नाही, एक महिना झाला आहे. तर शेतकरी बांधवांना आपण तेच परत सांगतो की तुम्हाला जर कंपनी निवडण्याचं ऑप्शन येत नसेल तर थोडासा वाट पाहावी लागणार आहे, कारण अर्ज भरल्यापासून थोडासा वेळ लागतोय. कारण पहिल्यांदा आधी होत होतं, पण आता सध्या जसं शेतकरी बांधव आता अर्ज ब खूप भरत आहेत, खूप शासन आता यांना अर्ज भरण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आता लोक वेगवेगळ्या योजनेचा अर्ज भरतात, त्यामुळे जी वेंडर सिलेक्शन आहे ते थोडंसं वेळ लागत आहे. ठीक आहे. तर आजच्या कमेंटमध्ये आपण एवढंच माहिती सांग सांगितली की जे सोलार संदर्भात जे प्रश्न उत्तर आपण पाहण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेण्याचा प्रयत्न केला की शेतकरी बांधवांचे जे काही प्रश्न असतील, काही समस्या असेल ते आपण सोडवण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.